सगळ्यात आगाव म्हणजे हा आहे, हा खूप आगाव आहे. म्हणजे तो तिथे सोफ्यावर वनिता आणि बनेचं एक वेगळं स्किट चालू असतं इथे परफॉर्मन्स चालू असताना.
जगात जेवढ्या प्रकारचे किडे आहेत ते सगळे वनी आणि बनेमध्ये आहेत.
ते बनेमध्ये आहेत. आणि ऑफकोर्स गौरव जेव्हा होता तेव्हा सगळ्यात आगाव तो होता, एक नंबरला.
सगळ्यात मोठा किडा त्याच्याकडे.
एक नंबरला होता.
हास्यजत्रेच्या मंचावर आहे आणि आता या गप्पांमधनं वेगळी मजा येणार आहे, कारण की सातारा, कल्याण, दादर आणि भांडूप असं सगळं एकत्र आलेलं आहे आणि प्रत्येक एरियाची एक वेगळी टेस्ट आहे, एक वेगळी भाषा आहे, एक बोली आहे आणि वेगवेगळी बोली बोलणारी माणसं सोबत आहेत. बने तो दिन बने, तुझ्यापासून सुरुवात करतो. भांडूपचा आहेस, मी आलेलं तुला आधी विचारून घेतलं कारण की आम्हाला सगळ्यांना आता कळलंय की तू चाळ संस्कृतीत वाढलेला आहेस आणि तिथलं एक अपब्रिंगिंग वेगळं असतं आणि जेव्हा आपल्या चाळीतला मुलगा, हे चाळीतला मुलगा एक वेगळं प्रकरण आहे, हे तुलाही माहिती आहे, आणि चाळीतला मुलगा आज टीव्हीवर दिसतोय, हास्य जत्रेसारख्या मोठ्या शोमध्ये दिसतोय. चाळीत काय वातावरण आहे आज?
चाळीतला एरियातला पोरगा जेव्हा काहीतरी करतो ना तेव्हा त्यांच्यासाठी ती कमाल गोष्ट असते आणि भारीच गोष्ट असते. आणि इथली माणसं कशी असतात ना की ते बऱ्याच जण व्यक्त नाही होत असे पटकन, पण त्यांच्या मनात किंवा आत कुठेतरी असतं ते. ते कधीतरी तुम्हाला त्यांच्या डोळ्यातनं कळतं, त्यांच्या बोलण्यातनं कळतं किंवा त्यांच्या एखाद्या पाठीवर हात ठेवण्यातनं पण कळतं. ते असं सगळं स्पष्टपणे नाही बोलत बऱ्याचदा, किंवा प्रत्येकजण आपापल्या संसारात आपल्या कामात बिझी असतो किंवा गडबडीत असतो. पण जेव्हा कधी टीव्हीवर कौतुक होतं किंवा दिसतो मी, त्यावेळेला प्रत्येकजण सांगतं येऊन, आजचं स्किट भारी होतं तुझं, आजचा तो पंच काय घेतलास भावा, काय टायमिंग होतं. हे जेव्हा ऐकतो ना मित्रांमध्ये किंवा खाली नाक्यावरती पोरं बसतात तेव्हा त्या गमती वेगळ्या. आणि त्यांचे एक म्हणजे मी आहेच, म्हणजे कसं असतं ना, जिथे पिकतं तिथे विकत नाही असं म्हणतात ना, तसं असतं बऱ्याचदा. आपल्याला म्हणजे आपण त्यांच्यातले असतो, आपण त्यांना काही ग्रेट असतो, पण ते आपल्याला काय, ए चल भाई तू इथे ये, तू आपला आहेस, तू काय मोठा आहे तिकडे असशील. म्हणजे त्यांचं एक, मला बऱ्याचदा लोक ए बालगंधर्व इकडे असं वगैरे हाक मारायचे <laughs> पोरं, हे त्यांना असं वाटायचं नाटकात काम करतो म्हणजे हा काय बालगंधर्व लेवलचं काम करतो वगैरे असं. सो ते असे पोरांची मजा मस्ती असायची. पण त्यांना एक वेगळी क्रेज होती पहिल्यापासून ह्या शोबद्दल. ते नेहमी हे सई खरंच असतात का ते सई मॅम तिथे, किंवा ते तुझ्याशी बोलतात का वगैरे, त्यांना ना ती क्युरिओसिटी असते की काय तिथे असतं वातावरण किंवा तिथली माणसं कशी आहेत काय आहेत, की भाई तो गौरव मोरे भाई आपल्या पवईत राहतो काय, काय बोलतो, यायला जाव्या ना एकदा या घरी वगैरे, ते त्यांच्या झोनला असतात. तर त्यांना ते कौतुक असतं आणि ते नेहमी असं बूस्ट करतात. आणि एरियात म्हटलं की मग पोरं कुठे पण बसलो की तरी हाक मारणार, काय बने आज इकडे कुठे, आई आमचा पण दिन बने आज वगैरे, त्यांचं हे काय ना काहीतरी असतं. सो हे प्रेम आहे त्या एरियाचं, त्या चाळीतल्या लोकांचं. सो त्यामुळेच कुठेतरी एक ऊर्जा येते काम करताना की त्यांचं ते प्रेम घेऊन दरवेळेला काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. So thank you so much सगळ्यांना.
गेल्या काही दिवसात तुझा आवाज आम्हाला खूप लोकप्रिय झालाय हास्य जत्रेच्या माध्यमातून. एक वेगळ्या टोनमध्ये तू बोलतो, मला असं वाटतं त्या टोनमधून तू सुरुवात करावी.
हां. काय बोलू तुम्ही मला सांगा. मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ॲक्च्युली हा टोन मी माझ्या कॉलेजला जेव्हा मी एकांकिका करत होतो तेव्हा मी शिकलो. कारण मी जरी राहत जरी दादरमध्ये असलो तरी मी वाढलो लालबागमध्ये. त्याच्यामुळे एक माझा मित्र होता, तो असाच माझ्याशी बोलायचा, तर त्याच्याकडून मी ते जरा अडॅप्ट केलं, असं केलं.
अगदी. मला म्हणजे आता लालबाग म्हटलं की काय आता पुन्हा एक चाळ संस्कृती, गिरणगाव आणि तिथे हास्य जत्रेचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. म्हणजे मला असं वाटतं की तुला त्याचे अनुभव आलेत का?
मला म्हणजे एकतर आपल्या लालबागची मुलं ते जसं आपण विचार करतो ना की आपली मुलं येऊन सांगतील, अरे काय मस्त काम करतोस तू, तर त्यांचे खूप छोटे छोटे शब्द असतात. भाई शॉर्ट काम करतोस, भाई वादशाबीर काम केलंस, भाई चोपलंस, भाई मचवतोयस तू. म्हणजे ते जास्त असं फार कौतुक करतात, पण एक दोन शब्दात की भाई मचवतो, भाई बादशाबीर, भाई मचवतोयस तू,
भाषा वेगळी.
नाही, मचवतो वाला आयटम आहे.
हा.
मचवतोयस भाई,
म्हणजे मला पण बऱ्याचदा बोललेले, भाई तू मचवतो तिकडे स्टेजवर आला की भाई मचवून टाकतो सगळ्यांची
भाई मचवतो.
अगदी.
एकटाच, <laughs> असं बोलतात.
मला असं म्हणजे मी मुद्दामूनच इथे इंटरव्ह्यूच्या सुरुवातीत सगळ्यांची स्थळं मेन्शन केली, कारण की भाषा बदलते. कल्याणची चुलबुली शिवाली आहे आणि सातारचा रोहित माने सुद्धा आपल्यासोबत आहे. रोहित, तुझ्या रूपानं हास्य जत्रेत सातारी ठसका आला किंवा एक जे सातारच्या भाषेत जो गोडवाई आणि ठसकाई आहे, हे दोन्ही तू अगदी उत्तम दाखवलं. आणि सगळ्यात मेन्शन करायचं म्हणजे ग्रामीण भाषा म्हणजे काही लोकांना असं वाटतं की एका विशिष्ट हेल वापरला की ते साताऱ्याचं होतं किंवा कोल्हापूरचं होतं, पण तसं न करता तू तो ओरिजिनल बाज आणला जो आपला सातारचा आहे. आणि कल्याणीने पण तिची एक वेगळी, शिवालीने एक वेगळी तिची कल्याणचा एक बाज दाखवला, तर <laughs> कल्याणी भाषा तिने दाखवली. मला दोघांशी बोलायला आवडेल की कसा सुरू आहे प्रवास.
एकदम मस्त आहे. आणि कल्याणची काही वेगळी भाषा नाही आहे, पण तिथे आगरी लोक फार आहेत, कारण त्यांचं गाव आहे ते. आणि तिथे असल्या कारणाने शाळेतही मित्रमैत्रिणी तेच असल्या कारणाने ते आपल्याला एक बोलता येतं, तर ते थोडंसं होऊन जातं त्यांच्या.
एक झलक झाली पाहिजे शिवाली.
तर मी काय बोलतो की आमची हास्यजत्रा येणार आहे सोमवार बुधवारपासून रात्री 9:30 वाजता, तर सगळ्यांनी बघा. आणि माझ्याकडनं याऱ्यासारखं नुसतं लय हसा, नाही लय याऱ्यासारखं हसा, एवढंच मला सांगायचं आहे.
रोहित,
काय बोलायचे आता, आता बोलायचं काय राहिलेलंच नाही, कारण जे काय आता असेल ते टीव्हीवर आहे. सोमवार ते बुधवार तुम्हाला हास्य जत्रा बघायला लागते बरं का. विषयच नाही, म्हणजे विषय कटच आहे आता.
अगदी. रोहित, तुझ्याकडेच माईक ठेव मला. हा घ्यावा लागेल. रोहित, मला तुला विचारायचं आहे की हे जे सातारचं एक गोडवा आहे, ठसका आहे, तो तू इथे कसा आणलास? त्याच्यासाठी तुला काही स्ट्रगल करावा लागला का किंवा ते तुला प्रूव्ह करावं लागलं का?
येस, मग याच्यासाठीचा माझा खूप मोठा स्ट्रगल आहे खरं तर. माझं बालपण साताऱ्यात गेलं आहे आणि मी एक 9वी 10वीच्या दरम्यान वगैरे मुंबईत आलो.
आणि मी सुद्धा सेम चाळ संस्कृतीतला, चाळीत राहणाराच मुलगा आहे. तर मी जेव्हा 11वीला कॉलेजला, कीर्ती कॉलेजला होतो दादरला, मी जेव्हा एकांकिका करायला लागलो तेव्हा आपल्याकडे माहिती आहे की नाटक आणि थिएटर सुरू केल्यावर पहिलं सगळ्यात जर कोण काय काम करत असेल तर भाषेवर काम करतात, की शुद्ध भाषा बोलता आली पाहिजे, छान बोलता आलं पाहिजे, स्पष्ट बोलता आलं पाहिजे. तर मी खूप प्रयत्न करून, मी लहानपणापासून तिकडे वाढलेलो, त्यामुळे माझ्यातला तो हेल असेल किंवा तो टोन असेल किंवा ती सातारी भाषा असेल, ते मी खूप प्रयत्नपूर्वक बाहेर काढलं नाटकात काम करत असताना. आणि माहीत नाही काय ते एक हे असतं की आता मी गेले काही वर्ष थिएटर करत होतो, एकांकिका, नाटकं, व्यावसायिक नाटकं. त्याच्यानंतर मी जेव्हा पूर्ण सातारी भाषा माझ्यातून काढून टाकली, पण काय हे असतं बघा, म्हणजे इकडे ह्या स्टेजवर आल्यावर त्या भाषेनेच पुन्हा मला एक वेगळेपण, मला ओळख दिली.
ओळख.
आणि साताराचं रांगडागडी जे काही म्हणतात सगळे ते ह्या भाषेमुळेच आहे. आणि आमची सातारी भाषा म्हणजे दणकाच आहे हो, विषयच नाही.
सावत्याचं या बाबतीत कौतुक का करायचं माहितीये? कारण तू जसं म्हणालास ना की अशी काही भाषा आली की आपण एक काही गोष्टी ठरवल्या, त्याची गणित आहेत की तसं बोललं म्हणजे आपण तिकडची भाषा बोलतोय असं आपल्याला एक वाटत असतं. पण सावत्या एवढी अस्सल आणि मातीतली भाषा बोलतो ना एवढी की ना ती ऐकत बसावीशी वाटते फक्त, बस, बाकी काय नाही. मग त्यात त्यात विनोद नसेल तरी ते छान वाटतं. आणि याचं कौतुक ना सरांचं पण आहे, कारण त्यातल्या त्यातल्या ह्या गोष्टी त्यांनी बरोबर जाणून घेतल्या ह्याच्यातल्या, आणि त्या कशा कुठे वापरायच्या आणि कशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे तर त्याचा वर्क होईल आणि त्याचा फायदा सावत्याला होईल.
क्या बात आहे.
सो ह्या गोष्टी त्या पण आहेत. आणि सावत्या खूप बेमालूमपणे ते काम करतो आणि त्यातल्या बारीक बारीक गोष्टी, ते शब्द आहेत ना तिकडचे जे मातीतले अस्सल गावरान, ते ऐकल्यावर खूप भारी वाटतं ते जेव्हा बोलताना तेव्हा. आणि ते स्टाईल आहे बोलण्याची, ती बोलताना
पण मला असं वाटतं तू त्याचं कौतुक करतोयस आता, मला असं वाटतं तू त्याचं कौतुक करतोयस तर तुझ्याकडनं त्याचा रोहित माने कसा बोलतो, सावत्या कसा बोलतोय, तुझ्याकडनं झलक ऐकायला आवडेल.
नाही रे,
तू शिकलाच असेल त्याच्याकडनं थोडंफार बघून बघून.
नाही नाही, तेवढं नाही होणार. त्यासमोर कसं बोलणार?
Try try.
अरे नाही नाही, लागा लागा, ते लागा लागा करतो ना तेवढंच मला आवडतं, तेवढंच येतं. ते मान हलवत लागा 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 करायचंच असं ते करतो ना तो, हा म्हणजे असं करतो ना, ते मला आवडतं. माहित नाही कडक होतो, कडक बुंदी असं वगैरे करतो ना तेव्हा असं काय होतं याला.
मला
बऱ्याचदा मला असं वाटतं त्यात वाक्य आठवतो की नाही माहित नाही मला, पण काहीतरी आहे ते.
अगदी मला असं वाटतं की रोहित कडनंच एखादा डायलॉग व्हायला पाहिजे. रोहित.
दिसण्यावर जाऊ नका बरं का, चोर बॉडी आहे, लंगोट घालून आलो का नाही आखाड्यात, बघतच बसाल.
शिवाली, मला तुला विचारायचंय, तुम्ही सगळी तरुण मंडळी सेटवरती कशी धमाल करता, एकमेकांच्या कशा खोड्या काढता, तुमच्या चौघांपैकी जास्त खोडकर कोण आहे? मला अर्थात तू आहेस असं माहिती आहे, तरी पण सगळ्यांनी शिवालीविषयी बोलायचं आणि शिवालीने सांगायचं यांच्यापैकी खोडकर कोण आहे या तिघांपैकी. त्यांनी माना फिरवल्या शिवाली.
बघ, सगळ्यात खोडकर मी एकटी आहे असं काहीच नाहीये.
डायरेक्ट बाहेर गेला.
मी सगळ्यात लहान आहे इथे म्हणून मी खपून जाते, पण सगळ्यात आगाव म्हणजे हा आहे. हा खूप आगाव आहे. म्हणजे तो असं दिसतो दिसतो मेच्युअर आणि असं सगळं बोलताना की कौतुक करायचं म्हणजे सावत्याचं वगैरे वगैरे. हा कोण फक्त चुकू देत, फक्त बनेकडे बघायचं, काय ना काय तयार असतं. आणि तिथे सोफ्यावर वनिता आणि बनेचं एक वेगळं स्किट चालू असतं इथे परफॉर्मन्स चालू असताना.
ही गोष्ट आम्हाला
जगात जेवढ्या प्रकारचे किडे आहेत ते सगळे वनी आणि बनेमध्ये आहेत.
ते सगळे बनेमध्ये आहेत. आणि ऑफकोर्स गौरव जेव्हा होता तेव्हा सगळ्यात आगाव तो होता एक नंबरला,
नंबरला
सगळ्यात मोठा किडा त्याच्याकडे.
एक नंबरला होता. कारण त्याला सगळं सुचायचं दुनियेतलं, इतके आगाव. म्हणजे तो काय करायचा, कड्या बिड्या लावून जायचा लोकांच्या कंटेनरच्या कड्या बिड्या लावून, मग लोक आतून अरे खोला खोला, इतका आगाऊपणा करायचा तो. एवढं कोणी नाही आगाव. त्यातल्या त्यात हा एक कार्टा आहे आमच्यात.
हे सगळं माझ्यावर येते, सगळे मस्ती करतात.
आता ती किती आगाव हे तू सांगितलंच पाहिजेस.
अरे ती आगावच आहे, ती आमच्या सोबत असते म्हणजे विचार कर. दिसताना आता माझं नाव आलं किंवा मी दिसतोय, पण सगळे कुठे ना कुठेतरी थोडे ते आहे आणि ते असलं पाहिजे मला असं वाटतं, त्याशिवाय गंमत नाही. कारण आता ही म्हणाली सोफ्यावरचं, तर मधल्या वेळेत ना काय टाइमपास नसतो किंवा काय चालू नसताना असेच बसून असतो, मग बोर व्हायला होतं कधी कधी. मग तिथे काहीतरी जरा किडे केले, काय टाइमपास केला, तर त्यांना पण जरा बरं वाटतं, एक एनर्जी येते, सगळे हसतात. आणि मग हसतात.
पण एखादी कमेंट सांग आता, तू एवढ्या स्किट वरती कमेंट करतो म्हणजे एखादी कमेंट.
स्किटवर नाही कमेंट करत, तिथे जे काय घडत असतं
मधला
हा
त्याला अनुसरून काय ना काहीतरी बोलत असतो. मग ते सर पण एकदा बोलले होते, माईकवरून ऐकलं होतं, तर सगळ्यात जास्त तुमच्यात कोण असेल ना तो तो आहे <laughs> असं बोलले होते खरंच.
चालू असतं.
मी काय
काय ह्यांच्या खोड्या
यांच्यावर
अरे तो पण आहे, त्याला काय विचारतो, हा देखील आहे.
मी नवीन आहे, मी नवीन आहे.
नाही, मी नाही नाही, मी बनेसोबत असतो, त्यामुळे आमची एक आमची एक व्यवस्थित जोडी आहे, का आमचा काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे तू खोडकर आहेस.
काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला?
भाईने माझं सोपं आहे, भाईने बोला करने का तो
नाहीये
करणे का तो करणे का,
करने का, आमचं इतकं सोपं आहे.
त्यांना काय प्रॉब्लेम नाही, कारण ते दोघं मिळून किडे करायला सुरुवात झाली आता, एकमेकांना भेटलेत बरोबर.
एक एक असतं, हां, त्याच्यामुळे
बोलतो, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही.
अरे
मला नाही, मला असं वाटतं की ह्या सगळ्या चर्चेचा पडदा शेवटी रोहित माने फाडणार आहे. रोहित माने, आता तू सांगायचं नेमकं काय घडतं सेटवर.
आगाव आहे सावती, मी आगाव आहे.
काय घडत नाही हे, नाही नाही, शिवापेक्षा हे लय किडे हो, मस्ती म्हणजे ह्यांच्या अंगात लय. हे दोघं, हे तो बोलला ना आम्हाला काय आता, आम्हाला काय नाही, आम्ही दोघं एकमेकांना भेटलेलो आहे. ज्या पद्धतीने बोलतायत ना ह्यांना म्हणजे किडे करायला कारणच लागत नाही. म्हणजे कोणाची तरी काहीतरी जाऊन रूममध्ये कर, कोणाला तरी काहीतरी म्हणच, आणि खास करून त्यांच्या रूममध्ये आल्यावर तर कोणाला सोडतच नाहीत ते. म्हणजे दहशत आहे त्यांच्या रूमची एक वेगळी. पृथ्वीकला तर म्हणजे त्यांनी आता जगू का मरू एवढ्या लेवलला नेऊन सोडलेलं आहे आता. म्हणजे कधी तो काय करून घेईल स्वतःच, एवढं त्याचं <laughs> एवढी त्याची हॅरेसमेंट आणि वगैरे केली ह्या दोघांनी.
नाही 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 इंग्लिश
नाही नाही, ही गंमत आहे, ही गंमत आहे सगळी. पण पृथ्वीक आमचा थोडासा पटकन चिडतो, त्याच्यामुळे हे नालायक दोघं त्याला जास्त चिडवतात अजून. <laughs> हे खूप नालायक आहेत, एवढंच सांगायचं मला.
मला असं वाटतं की तुमच्यातले हे किडे असेच जिवंत राहू द्या, असेच वळवळ करू द्या, त्याशिवाय आम्हाला हसायला येणार नाही, त्याशिवाय ही हास्यजत्रा रंगणार नाही. ते या नव्या सीझनसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच आम्हाला हसवत राहा.
Yes, thank you, thank you.